गुड मॉर्निंग मित्रांनो. आज 20 जुलै असा आणि ॲक्च्युली आत्ताच मागच्या आठवड्यात गुरुपौर्णिमा झाली आणि आपले गुरु म्हणजे विश्वसंत सद्गुरू श्री वामनराव पै त्यांचा इथल्या कणकवली शाखेचा आज गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आहे. गुरुपौर्णिमा म्हणजेच आम्ही कृतज्ञता दिन म्हणतो, त्याच कृतज्ञता दिन आज आपण इथे साजरा करणार आहोत आपल्या कणकवली शाखेमध्ये. तर आज दुपारनंतर कार्यक्रम असा, पण आता जरा सकाळी बॅनर वगैरे लावचे आहेत, खुर्च्या बिर्च्या अशी बरीच बारीक सारीक कामं आहेत, त्याच्यासाठी आता बरेच लोक तिथे गेले आहेत, आपण पण तिथे जाणार आहोत. आणि दुपारी जेवून झाला की आपण ते कार्यक्रमासाठी म्हणून जातलो. मग आज आपण आजच्या दिवसात हे कार्यक्रम वगैरे आपण सगळं आपल्या चॅनलवरती दाखवणार आहोत, तर कुठेही जाऊ नका, आपण भेटू. तर अशा प्रकारे मंडळी आपली तयारी झालेली असा. आमच्या माहीरने देखील कुर्तो वगैरे घातल्या ना, केस विंचर, हा आहे बघा, केस बीस विंचरल्यानं आणि त्याची पण तयारी झालेली आहे. आता आम्ही निघतलो. उभं राहून दाखवू कसं काय कपडे घातले. अरे वा. तर आम्ही आता हरिपाठ हा, त्याच्यानंतर प्रबोधन हा, त्या कार्यक्रमात आम्ही जातलो. तर आता माहीर बोलता बघा, काय बोलतो
हरी म्हणा.
त्या तिकडे जाऊन म्हणूचा.
हरी.
तर मित्रांनो म्हण, सद्गुरूंच्या कार्यक्रमाला या म्हणून सांग सांग.
मित्रांनो, येवा सद्गुरूच्या कार्यक्रमात.
तर आता आम्ही निघतो इथून. माहेरची आणि आमची सगळ्यांची तयारी झालेली असा, तर आपण आता भेटू डायरेक्ट कार्यक्रमामध्ये.
चला, बाय बाय. Bye.
Tata.
Tata.
तर आता आपल्या माहेरची तयारी झालेली आहे. पिशवी किती तरी घेतल्या ना, त्यांना काय माहिती डोक्यात घालता. ए काढ, चल, काय पण करू नको.
पिशवी काय घेतली आहे?
चल. तर हे पण नीलमची पण तयारी झाली. आम्ही आता तिघे जण चाललेलो आहोत.
चला मग.
चला मंडळी पुढे. मायाने गेली काय गो?
गेली आणि आई आणि पण गेली.
माहीरमुळे आपला उशीर झालो, तरी आपण ऑन टाईम असो.
पुढून आतमध्ये असेल तरी.
ते बघ, गाड्या लावल्या नाही.
हा, इथून आतमध्ये आहे हॉल. इकडे समोर हॉल आहे. भरपूर लोक इले लागला आहेत. कुठे लागला आहेत?
हे काय?
पाऊस येतो.
सिंधुदुर्गाचा कार्यक्रम असतो इकडे. पुढे लाव गाडी.
तर मंडळी, आता आम्ही कार्यक्रमासाठी येलो. इथे संगीत जीवनविद्या चालू असा. माझे वडील बसले आहेत आणि आपले जावई बापू सचिन परब अळवल हे देखील कार्यक्रमासाठी इलेले असतात. आपण थोडा वेळ संगीत जीवनविद्या ऐकू आणि त्याच्यानंतर कार्यक्रम सुरू होईल. आपली बहीण इथे लपता माया.
एकमेव आपण मुंबईला आता आणि सद्गुरूंचं चरित्र आपण या ठिकाणी प्रकाशित केलं. भव्य दिव्य असा मुंबईमध्ये जो आपला गुरु शिवाय यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करताय सीए.
जा ना.
त्यानंतर सन्माननीय प्राध्यापक विशेष यांना विनंती करतोय की आपण ज्ञानेश्वर माऊलींच्या प्रतिमेला पुष्पमाळा अर्पण करावी.
आमच्या बालसंस्कार केंद्रामध्ये घडलेला एक मुलगा, मुलगा केवढा आहे ते तुम्ही बघा आणि सांगा. माहीर परब, त्याला मी विनंती करतो की त्याने स्टेजवर यावं.
काय करता बघूया.
सर्वांना विनंती आहे की आपण या प्रवचनाचा आस्वाद घ्यावा आणि माईसोबत सर्वांनी प्रार्थना म्हणावी.
नाही नाही.
स्वतःमध्ये सामर्थ्य प्राप्त केलं. कसलं? अग्निवरती विजय मिळवण्याचं. आयुष्याची इतकी वर्ष खर्च करून त्याने प्राप्त काय केलं? अग्निवरती विजय मिळवला. ह्याचा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काय फायदा आहे हो? फार फार तर जेवण बनवताना त्यांना गॅसवर चटका लागणार नाही एवढंच, बरोबर? शेवटी भूक तर लागणारच आहे, जेवण तर बनवायचंच आहे, त्याच्यासाठी बाहेर जाऊन काम तर करायचंच आहे, म्हणजे संसार सुटलेला नाही. अग्नीवर विजय मिळवला, उपयोग काय त्याचा पुढे सामाजिक जीवनासाठी किंवा त्याच्या वैयक्तिक जीवनासाठी? त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्या डोळ्यासमोर असतात. आपल्याला वाटतं की कोणतरी जबरदस्त आहे, त्यांना आपण शरण गेलो म्हणजे आपलं पोट कल्याण होईल. आपल्याला माहिती आहे देवळं.
तर मंडळी, आता कार्यक्रम संपत येलेलो असा आणि अल्पोहार देखील येलेलो हा.
तर्फे सरांसाठी
भाऊजी खायत आपले.
एक 2 मिनिटं मला आपल्याशी सुषमा तर्फे आहे.
अल्पोहारची वाटप चालू असा.
आणि आपलं आयुष्य कसं सुखी करायचं हे एकच
आता वडापाव आहे नाश्त्याला आणि आमचा माहीर किती वडापाव खाणार?
माहीर 2 तास झाले
बोधवाक्य घेऊन
एक वडा खाणार.
खाऊ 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 खाऊ.
श्री वामनराव पै यांनी संपूर्ण जगाला जीवनाचा संदेश दिलेला होता आणि तो संदेश पुढे लावण्याचं काम त्यांचे सुपुत्र प्रताप वामनराव पै यांनी केंद्राच्या वतीने मला सन्मानित करण्यात आलं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो.
कसा? हे माहीर इकडे बघ, ते बघ घेऊन आले. किती खाणार आहेस तू? आपला माहीर वडापाव खातोय.
आता शाळा स्तरावरती सुद्धा हा विचार पोहोचवण्याचं काम ही मंडळी करणार आहे.
कसा खाणार? कसा
शिक्षणाधिकारी त्यांना अशी रीतसर परवानगी देणार आहे.
कसा खातोय माहीर बघ.
परवा आपण सुरुवात केलेली आहे आणि त्यासाठी सुद्धा आम्ही शिक्षण विभागाच्या मागे लागून.
माहीर कसा खातोय? माहीर दुसरा वडा खातात का? दोन दोन हवे तुला?
So Maya Sachin Parab, civil engineer, बांधकाम विभाग, देवगड यांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण सन्मान करूया. त्याचबरोबर सौभाग्यवती माया सचिन परब यांचं आपण टाळ्या वाजवून कौतुक करूया. त्याचबरोबर यश खानोलकर, बीटेक कॉम्प्युटर इंजिनियर आहेत ते आपल्या या कविवर्य भालचंद्र घाडीगावकर सद्गुरूंच्या हस्ते त्यांनी अनुमोदन घेतलेलं आहे कणकवली आपल्या गणेश मंदिरच्या इथे. आदर हा काव्यसंग्रही त्यांचा प्रसिद्ध झालेला आहे. आपल्या कणकवली कॉलेजचे ते विद्यार्थी आहेत. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी सुद्धा. त्याचबरोबर.
माहीर, माहीरला टाळव. माहीर नमस्कार कर बाप्पाला.
राईट हँडने घालायचं, राईट हँडने, राईट हँड.
थांब, शेवटचे रवलेत. तर मंडळी, अशा प्रकारे कार्यक्रम आपलो संपलेलो असा. तर मित्रांनो, आताच आम्ही कार्यक्रमावरून इलो. तर आज आई देखील इली या, कारण उद्या आमका ऑर्डर आहे एक मोठी जेवणाची, त्याच्यामुळे आईक देखील बोलवलेला. तर ती येताना अळू घेऊन इली या. तर आता अळूचा फतफता बनवता, बघूया चला. आई काय करते गे? हा फतफता फटाफटा कर काय, भूक लागली या. अरे वा. ॲक्च्युली कसं हा मित्रांनो, उद्या आमका एक ऑर्डर असा जेवणाची मोठी, मग आपली आई इली या त्याच्यासाठी. मग आज स्पेशल तिनं अळूचा फतफता केला ना, कारण आमची बहीण पण इली या, तिला आम्ही बोलवलेला, तर ती देखील इली या. त्याच्यामुळे आईने अळूचा फतफता बनवला आहे. ते आता आम्ही जेवणार थोड्या वेळात. कमीच घाल गे मीठ.
त्याच्याबरोबर काय खायचं आहे माझ्या ऐकायला?